समाज माध्यमांवर आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करण्याचा विचार करत असला तर सावधान, कायदेशीर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करू असा निर्वाणीचा इशारा ठाणेदार अनिल बेहराणी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिला आहे. समाजातील जाती तेढ निर्माण करणाऱ्यांची गय केली जाणार नाही असे त्यांनी सांगितले. राज्यात काही ठिकाणी जातीय तणाव निर्माण झालेल्या घटना घडल्या असून सोशल मीडियावर टाकण्यात आलेले पोस्ट यासाठी कारणीभूत ठरले आहे. या पार्श्वभूमीवर Nandura ठाणेदार अनिल बेहराणी यांनी नागरिकांना विशेष करून युवकांना सूचित केले आहे. धार्मिक भावना दुखवणाऱ्या अथवा कोणालाही समाजाचे श्रद्धास्थानबद्दल आक्षेपार्ह मजकूर अथवा आक्षेपार्ह व्हिडिओ, छायाचित्र समाज माध्यमांवर व्हायरल करू नका. असे केल्यास त्याचे परिणाम वाईट होतील. गुन्हे दाखल झाल्यास सरकारी नोकरीत स्थान मिळणार नाही. बुलढाणा सायबर क्राईम समाज माध्यमांवर लक्ष ठेवून आहे. समाजात जातीय तेढ निर्माण होईल असा पोस्ट टाकणाऱ्या विरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात येईल. आपल्याकडे येणारे आक्षेपार्ह पोस्ट दुसरीकडे फॉरवर्ड करू नका. याबाबत पोलीस विभागाला तत्काळ कल्पना द्या असे आवाहन त्यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना केले आहे.
आपल्या सर्व Nandura तालुक्यातील नगरवासियांना आवाहन करतो की आजकाल जे भारतामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जे वातावरण सोशल मीडियाशी निगडीत तयार झालेलं आहे किंवा होत आहे, याच्यावरती प्रत्येकाने विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, कोणत्याही प्रकारची आक्षेपार्ह पोस्ट किंवा जी आपल्याला कळत नाही अशा पद्धतीचं भाष्य हे न केलेलं आणि न करण्याची सल्ला इतरांना देणं हे प्रत्येकाचं आद्य कर्तव्य आहे. जो कोणी अशा पद्धतीचे आक्षेपार्ह पोस्ट टाकेल किंवा कोणतेही पोस्टर, बॅनर याच्या माध्यमातून प्रसारित करेल त्याच्याविरुद्ध पोलीस यंत्रणा ही सज्ज आहे. आम्ही त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कार्यवाही करू आणि त्यामध्ये त्या व्यक्तीचं व्यक्तिशः आणि समाजाच्या दृष्टीने होणारं नुकसान हे याची जबाबदारी त्या व्यक्तीची राहणार आहे. तरी प्रत्येक नागरिकाने सुज्ञ नागरिक बनून राहणं आणि आपापले कर्तव्य इमाने इतबारे सत्सद्विवेक बुद्धीला पटेल अशा पद्धतीने करणं हे अपेक्षित आहे.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.